तुमची किंमत ही परिस्थिती ठरवत नसते, तर ती तुम्ही त्या परिस्थितीला कसा प्रतिसाद देता यावर तुमची खरी किंमत ठरते. जगाला तुमची किंमत कळाली नसेल तर हरकत नाही, पण तुम्ही स्वतःची किंमत कधीही विसरू नका. अपयश म्हणजे शेवट नाही, तर ती स्वतःला अधिक प्रबळ बनवण्याची एक संधी आहे. नदीला पूर आला की मासे मुंग्यांना खातात, पण पाणी आटलं की त्याच मुंग्या माशांना खातात. वेळ प्रत्येकाची येते, फक्त संयम ठेवा. कोणी किती तुडवलं किंवा चुरगळलं तरी तुमची चमक कमी होऊ देऊ नका, कारण तुम्ही हिरा आहात आणि हिऱ्याची किंमत कधीच कमी होत नाही. यश मिळवण्यासाठी नशिबापेक्षा मेहनतीवरती जास्त विश्वास ठेवा, कारण नशीब जुगारात आजमावलं जातं, युद्धात नाही. स्वतःची तुलना इतरांशी करणं थांबवा, कारण सूर्य आणि चंद्र आपापल्या वेळीच चमकतात. गर्दीचा हिस्सा बनण्यापेक्षा गर्दी ज्याच्यासाठी उभी राहते तो माणूस बना. मोठेपणा हा केवळ पैशानी येत नाही, तर तुमच्या विचारांनी आणि वागण्याने येतो. जर तुम्हाला तुमचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर सर्वात आधी शांत राहून काम करायला शिका. तुमचं यशच जगाला ओरडून सांगेल. पराभवाची भीती बाळगू नका, कारण अनुभव हा नेहमी पराभवातूनच मिळतो, विजयातून नाही. लोक काय म्हणतील याचा विचार करू नका, कारण लोक तेव्हाही बोलतात जेव्हा तुम्ही काहीच करत नाही. परिस्थितीला दोष देण्यापेक्षा परिस्थिती बदलण्याची जिद्द निर्माण करा. ज्या दिवशी तुमची स्वाक्षरी ऑटोग्राफमध्ये बदलेल त्या दिवशी समजून जा तुम्ही यशस्वी झालात. संकट तुमच्या आयुष्यात तुम्हाला संपवण्यासाठी येत नाहीत, तर तुमची लपलेली ताकद दाखवून देण्यासाठी येतात. मोठे व्हायचं असेल तर पडण्याची भीती सोडा, कारण पतंग जितका उंच जातो तितकाच तो वाऱ्याच्या विरोधात असतो. शून्यातून विश्व निर्माण करण्याची जिद्द ज्याच्याकडे असते त्याला हरवणं अशक्य असतं. स्वतःला इतकं काबिल बनवा की ज्यांनी तुम्हाला सोडून दिलंय त्यांना तुमची एक भेट घेण्यासाठी सुद्धा वेळ मागावा लागेल. विजेते काही वेगळ्या गोष्टी करत नाहीत, ते फक्त प्रत्येक गोष्ट वेगळ्या पद्धतीने करतात. पराभवाची भीती बाळगू नका, कारण अनुभव हा नेहमी पराभवातूनच मिळतो, विजयातून नाही. अडचणी असलेला माणूस हा हरलेला नसतो, तो फक्त थकलेला असतो. पण जो थांबतो तोच खरा हरतो. लोक तुमच्यावरती दगड फेकतील, पण आता हे तुमच्यावरती अवलंबून आहे की तुम्ही त्या दगडांची भिंत बांधता की पुतळा. जर तुम्हाला आयुष्यात काहीतरी वेगळं मिळवायचं असेल तर तुम्हाला ते करावं लागेल जे तुम्ही आजपर्यंत कधीच केलं नाही. शांततेच्या काळात जो जास्त घाम गाळतो त्याला युद्धाच्या मैदानात कमी रक्त सांडावं लागतं. बापाची इस्टेट आणि मित्रांची साथ कधीच सोडू नका, कारण इस्टेट तुम्हाला जगायला शिकवते आणि मित्र तुम्हाला लढायला बळ देतात. आयुष्यात मागून मिळालेली गोष्ट टिकत नाही, पण मेहनतीने मिळालेली गोष्ट कोणी हिरावून घेऊ शकत नाही. धन्यवाद.